आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दिल्ली स्फोटातील मृतांची संख्या 12वर पोहोचली आहे. यामध्ये 2 महिलांचा समावेश आहे. 20 जखमींवर उपचार सुरू आहेत. 2 मृतदेहांची ओळख पटवण्यात आली आहे. उर्वरितांची ओळख DNA चाचणीद्वारे पटवण्यात येईल. सोमवारी संध्याकाळी 6:52 लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ चालत्या कारमध्ये एक शक्तिशाली स्फोट झाला. स्फोटात वापरलेल्या पांढऱ्या i20 कारचे CCTV footage मंगळवारी समोर आलंय. काळा मास्क घातलेला एक माणूस मेट्रो स्टेशन पार्किंगमधून बाहेर पडत कारमध्ये बसलेला दिसला. त्याची ओळख डॉक्टर मोहम्मद उमर नबी अशी आहे, जो पुलवामाचा रहिवासी आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उमरनं स्वतःला स्फोटकांनी उडवून दिलं. काश्मीर पोलिसांनी DNA चाचणीसाठी पुलवामामध्ये त्याची आई आणि 2 भावांना ताब्यात घेतलंय. वृत्तसंस्था PTIनं वृत्त दिलंय की प्राथमिक पोलीस तपासात स्फोटात अमोनियम नायट्रेट इंधन आणि एक डिटोनेटर वापरण्यात आल्याचं उघड झालंय. दरम्यान भूतानच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान मोदींनी दिल्ली स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. ते म्हणाले, संपूर्ण देश दिल्ली बॉम्बस्फोटात बाधित झालेल्या कुटुंबासोबत उभा आहे. दोषींना सोडलं जाणार नाही. एका अधिकाऱ्यानं सांगितलंय, जखमींना बॉम्बस्फोटामध्ये सामान्यतः होणाऱ्या श्रापनेल किंवा स्प्लिंटरच्या जखमा नव्हत्या. मृतदेहाची तपासणी करणाऱ्या LNJP रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितलंय की IED स्फोटांमुळे मृतांचं शरीर सामान्यतः काळं पडतं, परंतु या घटनेत कोणतेही दृश्यमान घटनेचं चिन्ह दिसून आलं नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.